निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका आपण JM Vishesh मध्ये पाहतोय. मी श्रेयश पांडे या विशेष मालिकेत आपलं स्वागत करतो. JM Vishesh मध्ये प्रत्येक मतदारसंघातला टक्केवारीचा आढावा आपण घेतोय. मतदारांचा कौल कुणी कुणाकडे जातोय त्याचाच आढावा आपण घेतोय. कारण राज्यामध्ये पाचही टप्प्यातली मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. राज्यात पाच टप्प्यात मतदान पार पडलं. या पाचही मतदानाच्या टक्केवारीची आपल्याकडे आकडेवारी आलेली आहे. आज आपण तिसऱ्या टप्प्यातील ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान झाले तिथली टक्केवारी काय आहे आणि त्याच प्रत्येक लोकसभा मतदारसंघात जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यामध्ये मतदानाची टक्केवारी काय आणि सध्या त्या विधानसभा मतदारसंघात कोण आमदार कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी कुणाच्या फायद्याची आणि कुणासाठी नुकसानीची ठरते याचाच आढावा आज घेणार आहोत. सुरुवात करूया JM Visheshला. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये अकरा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशातील चौऱ्याण्णव लोकसभा मतदारसंघात सात मे रोजी मतदान पार पडलं. तिसऱ्या टप्प्यामध्ये एकूण सरासरी एकसष्ट पूर्णांक पंचेचाळीस टक्के नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. तिसऱ्या टप्प्यात आसाममध्ये सर्वाधिक मतदानाची नोंद झाली तर महाराष्ट्रात सर्वात कमी मतदान झाल्याचं बघायला मिळालं. राज्यामध्ये पाहायला गेलं तर राज्यात अकरा मतदारसंघामध्ये तिसऱ्या टप्प्यातील मतदान झाले. या टप्प्यामध्ये बारामती, कोल्हापूर, माढा, धाराशिव अशा प्रतिष्ठेच्या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. आज याच तिसऱ्या टप्प्यात मतदान झालेल्या मतदारसंघांच्या टक्केवारीचा आढावा घेणार आहोत. तर त्या संदर्भातली ग्राफिक्सच्या माध्यमातून तपशीलवार आपण माहिती घेऊयात. त्यानंतर या संदर्भात प्रतिनिधींनी घेतलेला आढावाही पाहणार आहोत. तिसऱ्या टप्प्यातील मतदान कुठं कुठं झालं आणि त्याची टक्केवारी काय आहे ते आपण पाहतोय. बारामतीमध्ये एकोणसाठ पूर्णांक पन्नास टक्के मतदान झालं. कोल्हापुरात एकाहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्के जे तिसऱ्या टप्प्यातील सर्वाधिक मतदानाची टक्केवारी आहे. हातकणंगलेमध्ये एकाहत्तर पूर्णांक अकरा टक्के मतदान झालं. कोल्हापूर, हातकणंगले हे लागून असलेले लोकसभा मतदारसंघ जिथं सर्वाधिक मतदानाची टक्केवारी या तिसऱ्या टप्प्यात पाहायला मिळाली. लातूरमध्ये बासष्ट पूर्णांक एकोणसाठ टक्के मतदानाची टक्केवारी आहे. माढामध्ये त्रेसष्ट पूर्णांक पासष्ट टक्के मतदान झालंय. धाराशिवमध्ये त्रेसष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालंय. रायगडमध्ये साठ पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झालं. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये बासष्ट पूर्णांक बावन्न टक्के, सांगलीमध्ये बासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान झालंय. साताऱ्यामध्ये त्रेसष्ट पूर्णांक सोळा टक्के मतदान झालं. सोलापुरात एकोणसाठ पूर्णांक तेरा टक्के मतदान झालं.
दरम्यान या टक्केवारीची आपण तपशीलवार ग्राफिकच्या माध्यमातून माहिती घेतली. आता याच तिसऱ्या टप्प्यामध्ये कोण कोण उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते, लढत कशी आहे त्यावरही एक नजर टाकूयात ग्राफिकच्या माध्यमातून. तिसऱ्या टप्प्यातील लढत आपण पाहतो. रायगडमध्ये सुनील तटकरे राष्ट्रवादीचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवबाठाचे अनंत गीते. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार राष्ट्रवादीचे उमेदवार, त्यांच्या विरोधात राशपच्या सुप्रिया सुळे. धाराशिवमध्ये अर्चना पाटील राष्ट्रवादीचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधात शिवबाटाचे ओमराजे निंबाळकर. लातूरमध्ये सुधाकर शृंगारे भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवाजीराव कलगे काँग्रेसचे उमेदवार. सोलापुरामध्ये राम सातपुते भाजपाचे उमेदवार, तर इकडे काँग्रेसकडून प्रणिती शिंदे त्यांच्या विरोधात. माढ्यामध्ये रणजितसिंह निंबाळकर भाजपाचे उमेदवार, तर त्यांच्या विरोधामध्ये राशपचे धैर्यशील मोहिते पाटील. तिसऱ्या टप्प्यातील मतदानाची टक्केवारी आपण पाहिली आणि याच तिसऱ्या टप्प्यामध्ये जिथे जिथे मतदान झालं त्या मतदारसंघामध्ये लढत कशी आहे तेही पाहिलं, कोण उमेदवार त्यांच्या विरोधात कोण त्याचाही आढावा आपण ग्राफिकच्या माध्यमातून घेतला. आता याच अकरा मतदारसंघातल्या पाच मतदारसंघांचा आढावा आजच्या या भागामध्ये घेणार आहोत आणि उरलेल्या काही मतदारसंघाचा आढावा याच्या पुढच्या भागात. कोल्हापूरपासून सुरुवात करूया. कोल्हापूरचा निकाल कुणाचा, कारण कोल्हापूर मतदारसंघाला सहा विधानसभा क्षेत्रात जर आपण विभागलं तर या मतदानाची टक्केवारी किती आहे आणि तिथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत आणि त्यांचा पक्ष कोणता आहे त्यावर सध्या एक सुरुवातीला आपण नजर टाकूयात ग्राफिकच्या माध्यमातून. कोल्हापूरकर कुणाच्या पाठीशी ते आपण पाहतो. विधानसभा क्षेत्र हे चंदगड आहे आणि या चंदगडमध्ये राजेश पाटील आमदार आहेत, त्यांचा पक्ष राष्ट्रवादी. मतदान या क्षेत्रामध्ये पाहायला गेलं तर अडुसष्ट पूर्णांक एक्केचाळीस टक्के झालाय. विधानसभा क्षेत्र कागल इथे हसन मुश्रीफ आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत. मतदान या क्षेत्रात पाहायला गेलं तर पंच्याहत्तर पूर्णांक एकतीस टक्के झालाय. करवीर विधानसभा क्षेत्रामध्ये पी एन पाटील आमदार आहेत, त्यांचा पक्ष काँग्रेस. या क्षेत्रात एकोणऐंशी पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झालं. उत्तर कोल्हापुरात जयश्री जाधव आमदार आहेत, त्यांचा पक्ष काँग्रेस. या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी पाहिली तर पासष्ट पूर्णांक एकतीस टक्के. दक्षिण कोल्हापूरमध्ये ऋतुराज पाटील काँग्रेसचे आमदार, या क्षेत्रात सत्तर पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान झालंय. तर राधानगरीमध्ये प्रकाश आबिटकर हे शिवसेनेचे आमदार आहेत आणि या क्षेत्रामध्ये एकोणसत्तर पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदान झालं.
कोल्हापूर लोकसभेची निवडणूक ही अतिशय चुरशीची पार पडली. या निवडणुकीचं वैशिष्ट्य होतं की राजाविरुद्ध प्रजा. या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतदान अ, चंदगड आणि करवीर तालुक्यामध्ये झाले. या चंदगड तालुक्यामध्ये असणारे राष्ट्रवादीचे आमदार राजेश पाटील, त्याचबरोबर भाजपची असणारी ताकद आणि ह्या चंदगड मतदारसंघामध्ये अ, भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांनी दोन वेळा दौरे केले आणि सगळ्यात जास्त मतदानाचा टक्का चंदगड तालुक्यात वाढला. त्याचबरोबर करवीर मतदारसंघामध्ये हा अ, आमदार स्वर्गीय प- आमदार पी एन पाटील यांचा असल्यामुळे या ठिकाणी आमदार पी एन पाटील यांनी कष्ट घेतले आणि त्या प्र- प्रमाणे मतदान झालं. हे कोणाच्या पारड्यात पडले हे पाहणं चार जूनची अ, वाट पाहावी लागेल. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.
तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या मतदारसंघामध्ये मतदान झालं त्यामध्ये कोल्हापूर आणि हातकणंगले हे सर्वाधिक मतदान नोंदवणाऱ्या लोकसभा मतदारसंघाच्या यादीत आहे. मतदानाचा टक्का वाढला, कुणाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतोय हा वाढलेला टक्का आणि या मतदानाच्या टक्क्याचा फायदा कुणाला होऊ शकतो, सोबतच फटकाही कोणाला बसू शकतो, या शक्यतेबाबत इथले स्थानिक राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत. पाहूयात काय म्हणतात.
मुळात कोल्हापूर जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये मतांचा वाढलेला टक्का हा खरं तर सत्ताधाऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण करणारा आहे असं प्रत्यक्षदर्शनी दिसतं. कारण कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ हा सातत्यानं नवीन प्रयोग करणारा हा मतदारसंघ आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ हा खऱ्या अर्थानं लोकांना आत्मचिंतन करायला लावणारा आहे हे प्रथम दर्शनी दिसतं.
कोल्हापुरातली आपण जर लढत पाहायला गेलं तर शिवसेनेचे संजय मंडलिक विरुद्ध शाहू महाराज काँग्रेसचे उमेदवार अशी लढत. प्रचारादरम्यान मोदींनी सुद्धा इथे सभा घेतली होती, त्याचा काही परिणाम निकालावर होऊ शकतो का आणि इथं हिंदू समाजाची वाढलेली संख्या कोल्हापूरच्या निकालावर काय बदल घडवू शकते याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
मोदीजींची सभा कोल्हापूरमध्ये झाली हे खरं आहे. या सभेच्या माध्यमातून कोल्हापुरातलं वातावरण थोडंसं बदललेलं आहे. पण मला एक गोष्ट प्रकर्षानं आपल्याला सांगायची की दोन हजार नऊ साली ज्यावेळी कोल्हापूरची लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी सध्याचे विद्यमान जे उमेदवार आहेत ते शाहू महाराज यांचे चिरंजीव संभाजीराजे छत्रपती हे दोन हजार नऊ साली उभारले होते आणि त्यांच्या विरोधात संजय मंडलिक साहेब यांचे वडील खासदार सदाशिवराव मंडलिक उभारले होते आणि त्यावेळी जी घोषणा झाली होती तीच यावेळी घोषणा झालेली पाहायला मिळते की मान गादीला द्या आणि मतदान सामान्य कार्यकर्त्याला द्या, अशी एक चर्चा या लोकसभेच्या माध्यमातून झाली. त्यावेळी स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक ही निवडणूक जिंकले होते आणि मोदींची सभा कोल्हापूरला झाल्यामुळे खऱ्या अर्थानं हिंदुत्ववादी संघटना ह्या पुन्हा एकत्र आलेल्या आपल्याला पाहावयास मिळतात.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये वाढलेले हिंदुत्ववादीची संख्या यामध्ये मतांची टक्केवारी वाढला असं वाटतंय का?
हा, कोल्हापूरमध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये हिंदुत्ववाद्यांची जी संख्या वाढलेली आहे ती खऱ्या अर्थानं लक्षणीय आहे. कारण कोल्हापूरची निवडणूक ही पूर्वी स्थानिक प्रश्नांच्यावरती होत होती, आज ती निवडणूक दिल्लीच्या प्रश्नावरती होत आहे, हे प्राथमिक आपल्याला पाहायला मिळतं.
कोल्हापूर मतदारसंघाचा आढावा घेतला, तिथली टक्केवारी देखील पाहिली. आता त्यास लगत असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. हातकणंगलेचा निकाल कुणाचा? कारण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये हीच मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे विभागली गेलेली आहे आणि इथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत, त्यांचा पक्ष कोणता, त्यावर एक नजर टाकूयात. हातकणंगलेच्या मनात काय आपण ते पाहतो. विधानसभा क्षेत्र हातकणंगले इथं राजू आवळे हे आमदार आहेत, त्यांचा पक्ष काँग्रेस. इथं मतदान पंच्याहत्तर पूर्णांक बत्तीस टक्के झालंय. इचलकरंजीमध्ये प्रकाश आवळे हे अपक्ष आमदार आहेत, या क्षेत्रामध्ये अडुसष्ट पूर्णांक चौदा टक्के मतदान झालं. तर इस्लामपूरमध्ये जयंत पाटील हे राष्ट्रपती आमदार आहेत, या क्षेत्रात अडुसष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालं. शाहूवाडीमध्ये विनय कोरे अपक्ष आमदार आहेत, या क्षेत्रात बहात्तर पूर्णांक ब्याण्णव टक्के मतदान झालं. शिराळामध्ये मानसिंह नाईक हे राष्ट्रपती उमेदवार आहेत, का आमदार आहेत सध्या, तिथं सदुसष्ट पूर्णांक एकोणचाळीस टक्के मतदान झालंय. तर शिरोळमध्ये राजेंद्र पाटील अपक्ष आमदार आहेत, या क्षेत्रात त्र्याहत्तर पूर्णांक साठ टक्के मतदान झालंय.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदान हे शाहूवाडी तालुक्यातील शाहूवाडी मतदारसंघामध्ये झाले. शाहूवाडी मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच खासदारकीचा उमेदवार होता आणि तोही स्थानिक होता. स्थानिक उमेदवार म्हणजे माजी आमदार सतेज पाटील सरुडकर हे हातकणंगले तालुक्यातील खासदारकीचे महाविकास आघाडीकडून उमेदवार असल्यामुळे शाहूवाडी तालुक्यात सर्वात जास्त मतदान झालं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाप्रमाणेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्येही एकाहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालं. सर्व ठिकाणी मतदानाचा ओघ पाहता सर्वत्र मोठ्या प्रमाणात मतदारांनी मतदान केलं, परंतु सगळ्यात जास्त हे शाहूवाडी मतदारसंघामध्ये झालं. नवमतदारामध्ये पंचावन्न हजारपेक्षा जास्त नवमतदार हे दोन्ही मतदारसंघामध्ये होते. या नवमतदारांनी कोणाच्या पारड्यामध्ये मतदान टाकले हे चार जूनची वाट पाहावी लागेल. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.
हातकणंगले मतदारसंघामध्ये उमेदवाराची घोषणा करताना विलंब झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं, त्यामुळे त्याचा परिणाम निकालावर होऊ शकतो का आणि जर कुणाला त्याचा फटका बसू शकतो तर तो कोणाला बसणार, याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
धैर्यशीलजी माने यांनी निवडणूक ही मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी मला मत द्या आणि एकनाथ शिंदेचे हात बळकट करण्यासाठी मला मतदान द्या अशी भूमिका त्यांच्या प्रत्येक सभातून पाहावयास मिळत होती. खरं तर विद्यमान खासदारविषयी कुठल्याही मतदारसंघामध्ये नाराजी असते, तीच नाराजी धैर्यशील मानेंच्या बाबतीत पाहायला मिळाली. मुळात या लोकसभेमध्ये उमेदवारी देत असताना कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारी जाहीर करत असताना उशीर झाला, त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता आणि तो संभ्रम दूर करायला दोन्ही उमेदवार कमी पडले असं मला वाटतं.
हातकणंगलेमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होत असल्याच्या चर्चा असल्या तरीही इथे तिरंगी लढत असल्याचं सुद्धा आपल्याला बोललं जात असताना दिसलं, कारण हातकणंगलेमध्ये स्वाभिमानीचे राजू शेट्टी सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे त्यांची स्वतंत्र लढवण्याची जी भूमिका आहे ती या संदर्भात काय फरक घडवून आणू शकते याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटतं ते अधिक माहिती देतात, पाहूयात.
राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीची उमेदवारी मिळेल हे गृहीत धरून निवडणुकीला सुरुवात केली होती, पण दुर्दैवानं अचानक सत्यजित पाटील सरुडकर जे शिवसेनेचे माजी आमदार आहेत त्यांनी या लोकसभेमध्ये अचानकपणे प्रवेश केल्यामुळे शिराळा, वाळवा आणि शाहूवाडी या तालुक्यामध्ये राजू शेट्टींचा जो मतदार जो आहे, जो मूळ वोटर त्यांचा आहे, तो मूळ वोटर या निवडणुकीत त्यांच्यापासून दूर गेलेला पाहावयास मिळतं. खरं तर या मतदारसंघामध्ये दोन महत्त्वपूर्ण गोष्टी घडल्या. एक, देवेंद्र फडणवीस यांच्या तीन सभा, योगीजींच्या दोन सभा, या सभेंच्यामुळे थोडंसं या मतदारसंघातलं चित्र बदललेलं पाहावयास मिळतं.
माढा मतदारसंघातल्या निवडणुकीच्या टक्केवारीचा आपण आढावा घेऊयात, कारण माढा मतदारसंघातल्या सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये कशा प्रकारे टक्केवारी आहे आणि तिथे विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्या भागामध्ये मतदानाची टक्केवारी काय आहे त्यावर एक ग्राफिकच्या माध्यमातून नजर टाकूयात. करमाळा विधानसभा क्षेत्रामध्ये संजय शिंदे आमदार आहेत, अपक्ष आमदार आहेत, तिथे मतदानाची टक्केवारी त्या क्षेत्रात पंचावन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के इतकी आहे. तर माढा विधानसभा क्षेत्रामध्ये बबनराव शिंदे आमदार आहेत, काँग्रेसचे आमदार आहेत आणि या क्षेत्रामध्ये सहासष्ट पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं. माळशिरस विधानसभा क्षेत्रात राम सातपुते भाजपाचे आमदार आहेत, इथे सहासष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालंय. माणखटाव या विधानसभा क्षेत्रात जयकुमार गोरे भाजपाचे आमदार आहेत, इथे मतदान एकसष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के या क्षेत्रात झालं. फलटणमध्ये दीपक चव्हाण काँग्रेसचे आमदार आहेत, या क्षेत्रात सदुसष्ट पूर्णांक शून्य सात टक्के मतदान झालंय. तर सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील शिवसेनेचे आमदार आहेत, इथे चौसष्ट पूर्णांक दहा टक्के मतदान झालंय.
माढा मतदारसंघात गत निवडणुकीच्या तुलनेत वाढ झालेली आहे. स्त्रियांनी तर भरभरून मतदान केलेलं आहे. यामागचं प्रमुख कारण काय असेल तर शरदचंद्रजी पवार साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी काम केलं, त्यांनी मतदारांना बाहेर काढलं आणि त्यामुळे मतदान चांगलं झालेलं आहे. करमाळा आणि मानखटाव वगळता इतर मतदारसंघात साठ टक्क्यांहूनही अधिक मतदान झालेलं आहे. त्या झालेल्या मतदानाचा फायदा महायुतीला होईल की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होईल हे निकाला दिवशी स्पष्ट होईल. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, पंढरपूर.
माढ्यामध्ये लढत कशी होती ते पाहायला गेलं तर विद्यमान तिथले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांच्या विरोधामध्ये राशेपकडून धैर्यशील मोहिते पाटलांना शरद पवार यांनी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं. धैर्यशील मोहिते पाटलांना ऐन वेळात तिकीट नाही दिली, ते आपल्या या संघात मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना डावलून निंबाळकरांनाच संधी देण्यात आली. त्यामुळे या निंबाळकर कुटुंबीय आणि मोहिते पाटील कुटुंबीय असा संघर्ष जो माढ्यामध्ये पाहायला मिळाला त्याचा फटका या निंबाळकरांना इथं बसू शकतो का, याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देतात, पाहूयात.
यंदाच्या निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघात गेल्यापेक्षा दीड टक्क्यांनी मतं वाढलेली आहेत. विशेषतः म्हणजे माळशिरस तालुका आणि माढा विधानसभा मतदारसंघ हे मतदान वाढलेलं आहे. दुसरीकडे आता करमाळा आणि माणमध्ये थोडंफार कमी झालं, दोन टक्के मतदान. त्यातल्यामध्ये आता निंबाळकर विद्यमान खासदार यांनी विकास कामाच्या जोरावर ही निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात मोहिते पाटील यांनी बंड करून, भाजपमध्ये बंड करून ही निवडणूक लढवली होती. ते तुतारीकडून निवडणूक लढत होते शरद पवार गटाकडून राष्ट्रवादी, आणि दोन चुरस झाली. पण प्रचारामध्ये विकासाच्या मुद्द्यापेक्षा वैयक्तिक मुद्दे जास्त गाजले प्रत्येकाने केलेले आणि फडणवीसचा सभा, त्यामुळे निवडणुकीला टर्निंग पॉईंट ठरली. आगामी ह्या निवडणुकीमध्ये विद्यमान खासदारांचा पारडं जड असल्याचं सध्या तरी वाटत आहे.
तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्या मतदारसंघामध्ये मतदान झालं त्यामध्ये सर्वात प्रतिष्ठेचा मतदारसंघ म्हणजे बारामती मतदारसंघ. संपूर्ण देशाचं लक्ष या लढतीकडे लागलेलं आहे, कारण बारामतीमध्ये पवार कुटुंबियातलीच लढत पाहायला मिळणार. नणंद भावजय असा सामना इथं रंगलेला आहे. बारामतीचा निकाल कुणाचा? बारामती मतदारसंघाला सहा विधानसभा क्षेत्रामध्ये जर विभागलं तिथली टक्केवारी किती आहे आणि तिथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, त्यावर सर्वात आधी एक नजर टाकूयात. बारामती विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार अजित पवार राष्ट्रवादीचे आहेत. या क्षेत्रामध्ये एकोणसत्तर पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं. तर भोर विधानसभा क्षेत्रात संग्राम थोपटे हे राशपचे आमदार आहेत, इथे साठ पूर्णांक अकरा टक्के मतदान झालंय. दौंडमध्ये राहुल कुल भाजपाचे आमदार आहेत, तिथेही साठ पूर्णांक जवळपास सुमारे साठ टक्के मतदान झालं. इंदापुरात दत्तात्रय भरणे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, या क्षेत्रात सदुसष्ट पूर्णांक बारा टक्के मतदान झालंय. खडकवासला विधानसभा क्षेत्रात भीमराव तपकीर भाजपाचे आमदार, इथे एकावन्न पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान झालं. पुरंदरमध्ये संजय जगताप काँग्रेसचे उमेदवार आहे, इथे त्रेपन्न पूर्णांक शहाण्णव टक्के मतदान झालं.
लोकसभेच्या निवडणुका ह्या पार पडलेल्या आहेत आणि याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात चर्चेत लोकसभा मतदारसंघ कुठला होता तर तो बारामती लोकसभा मतदारसंघ होता. कारण या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना रंगलेला होता. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे या महाविकास आघाडीकडून उमेदवार होत्या, तर दुसरीकडं अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार ह्या महायुतीकडून उमेदवार होत्या. या ननंद भावजाईचा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सामना रंगतदार झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस ला साठ एकसष्ट टक्के मतदान टक्केवारी झाली होती, तर या बारामती संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीस ला एकोणसत्तर एकोणसाठ टक्के मतदान झालेलं आहे. यामुळे या बा आताच्या ह्याच्यामध्ये दोन टक्क्याचा फरक एकोणीस आणि चोवीस मध्ये झालेला आहे. तर जे आता मतदानाची टक्केवारी जी कमी झालेली आहे ती टक्केवारी सत्ताधारी असलेल्या उमेदवाराला धोक्याची घंटा मानली जात आहे. यामुळे आता या येणाऱ्या चार जूनला निकाल बारामती लोकसभेचा काय लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.
बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथल्या इंदापूर आणि बारामती विधानसभा क्षेत्रामध्ये, जिथे बारामतीमध्ये अजित पवार सध्या विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादीचे आणि इंदापूरमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत, या दोन्ही क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी ही सर्वाधिक असल्याचं दिसतंय. जास्त मतदान झालेल्या मतदारसंघामध्ये कुणाला फायदा होऊ शकतो आणि त्याची कारणे काय, याबाबत राजकीय विश्लेषक काय सांगतायत पाहूयात.
बारामती म्हटलं की पवार हेच आपसूक नाव निघतं. त्याचं कारणही तसंच आहे. बारामतीमध्ये पवारांनी केलेला एकूण विकास ज्या रूपाने आपण विचार केला तर आता बारामतीचा विकास पुरुष म्हणून अजित पवारांकडे पाहिलं जातं की अजित पवारांनी बारामतीतल्या एकूण एक प्रत्येक कामावर स्वतः जातीने लक्ष घालून इथल्या सिंगल सिंगल इमारतीची वीट रचली आहे. बारामतीमध्ये मताचा टक्का त्यामुळे वाढला आहे. तिथंच खडकवासल्याचा विचार केला तर खडकवासल्याचा मताचा टक्का का कमी झाला? त्याचं कारण असं आहे की खडकवासला हा BJP प्रणव विधानसभा मतदारसंघ आहे. तिथं जर का कमळाचं चिन्ह असतं घड्याळाऐवजी तर नक्कीच मताचा टक्का वाढला असता. त्याचं कारण तो BJP चा गड मानला जातो खडकवासला. तिथं एज्युकेटेड मतदारांची संख्या जास्त आहे. मतदार यावेळी उन्हाच्या तीव्रतेमुळे बाहेर पडले नाहीत, त्यातच कमळाचं चिन्ह नाही आणि BJP चा मतदारसंघ असल्यामुळे BJP चा उमेदवार नाही, यामुळे देखील मताचा टक्का घटलाय का काय?
काही विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी ही जास्त दिसतीये, तर काही भागामध्ये सर्वात कमी मतदान सुद्धा झालेलं आहे. कमी मतदानाची कारणे काय आणि त्याचा परिणाम कुणाला होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
यावेळी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दोन टक्क्यांनी मतदान घटलेलं आहे. तर ते कसं, दोन हजार एकोणीस साली बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एकसष्ट टक्के मतदान झालं होतं. तिथंच दोन हजार चोवीसचा विचार केला तर एकोणसाठ पॉईंट पन्नास टक्के एवढं मतदान झालं आहे, म्हणजेच दोन टक्के मतदान घटलं आहे. आता ह्या घटलेल्या मताच्या टक्क्याचा विचार केला तर हा टक्का नेहमीच सत्ताधारी पक्षाला धोक्याची घंटा आहे असं म्हणावं लागेल. दोन हजार एकोणीस साली बारामती विधानसभा मतदारसंघात सत्तर पॉईंट चोवीस टक्के मतदान झालं, तिथंच दोन हजार चोवीस साली एकोणसत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालंय. म्हणजेच बारामती विधानसभा मतदारसंघात देखील दोन टक्क्यांनी मतदान घटलं आहे. तिथंच आपण सर्वात कमी विधानसभा मतदारसंघात कुठं मतदान झालंय याचा विचार केला तर तो खडकवासला मतदारसंघात सर्वात कमी मतदान आणि सर्वात कमी मताचा टक्का झाला आहे. तिथं दोन हजार एकोणीस साली एकसष्ट पॉईंट चोपन्न टक्के मतदान झालं होतं, तर दोन हजार चोवीस साली एकोणसाठ पॉईंट पन्नास टक्के एवढं मतदान झालं आहे. इथं देखील दोन टक्क्यांनी मतदान घटलेलं आहे.
निकालाआधीच निकाल या विशेष मालिकेमध्ये तिसऱ्या टप्प्यातील मतदारसंघाच्या टक्केवारीचा आढावा आपण घेत होतो. या भागामध्ये आपण चार मतदारसंघातला आढावा घेतला. तिसऱ्या टप्प्यातील मतदान ज्या मतदारसंघात झालाय त्यातले उस्मानाबाद, सांगली, सोलापूर आणि लातूर हे काही मतदारसंघ आहेत जे उरलेले आहेत, त्याचा आढावा पुढच्या भागात घेणार आहोत. आजच्या JM Vishesh इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.